नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण साबुदाणा व बटाट्याचे पापड करणार आहोत. त्यासाठी हा साबुदाणा मी भाजून घेत आहे. 1 किलो साबुदाणा घेतला इथं मी. आता 1 किलो साबुदाणा मंद आचेवर असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता असा मंद आचेवर भाजून घेतला आहे. लाह्या चांगल्या झाल्या पाहिजेत साबुदाण्याच्या, जेणेकरून साबुदाणा हलका होतो मंद आचेवर भाजल्यामुळे. हे असं बघू शकता किती छान भाजलाय. हे आता बटाटे घेतलेत उकडून, 2 किलो बटाटे आहेत. हे सोलून घेऊन आपण आता हे पुरण यंत्रातून आपण असं त्याला मॅश करून घेतोय. बटाटा सगळा मस्तपैकी असा बारीक होतो चांगला असा. हे आता बघू शकता हे असा बारीक चांगला झाला एकसारखा. ते आता परातीत ओतून घेते. त्याच्यात मीठ, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची घ्यायची आता आपल्याला. मी मिक्सरमधूनच वाटून घेतली. बघू शकता ही हिरवी मिरची घालायची. ज्यांना तिखट हवे असेल तर तिखट जास्त करू शकता, चवीनुसार. मीठ आणि मिरची घालून हे चांगलं एकत्र करून घ्यायचं चांगलं. आणि आता हे साबुदाणाचं पीठ आपण घालतोय त्याच्यात. असं थोडं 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 करत आपल्याला घालायचं आहे हे पीठ साबुदाण्याचं, जेणेकरून व्यवस्थित असं मॅश चांगलं होतं. हा गोळा तयार झाला. आता आपण मळून घेतला आहे हा गोळा चांगला. बघू शकता हा गोळा. त्याला आता 1 तास चांगलं भिजत द्यायचं. हे असं मळून घेऊया आता. मळून आता घेतल्यामुळे हे चांगलं मऊ झाले पीठ. तर ह्याचे गोळे करून घेतलेत. हे गोळे एवढे करायचे, असे थोडे थोडे करायचे, म्हणजे मग ते सुकणार नाहीत. हे असं खालीवर प्लास्टिकचा कागद घेऊन लाटायचे.
हे बघू शकता आता हे असं मस्तपैकी हलकं जातं लाटायला, काही असं म्हणजे हे नाही, पातळ असे लाटायचे पापड म्हणजे छान फुलतात. आणि असे कागदावर आपण टाकून घेऊया. बघू शकता किती सुंदर झालेत पापड. हे बघा मस्तच पापड झालेत. हे आता उन्हाला लावलेत हे असे, हे उन्हाला लावून घेतले असे पापड. वाळल्यानंतर हे असे झालेत. आता तळून दाखवणार आहे. हे बघू शकता किती सुंदर झालेत. हे असा फुलतोय छान पापड, किती सुंदर झालाय पापड बघू शकता. कसे वाटले हे पापड? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट कळवा कसे झालेत पापड.